वासनामध्ये जनांग्यांची जीभ घसरली म्हणण्यापेक्षा मुद्दामच धनगर समाजावरती एक अस्लील भाषेत त्यांचं वाक्य होतं आणि त्यानंतर महाराष्ट्रभर संपूर्ण ओबीसी समाज त्यामध्ये तुटून पडलेला आहे सोशल मीडिया मध्ये आपण सगळ्यांचं पटतात परंतु आता सर्वात ओबीसीचे लढावून नेते वकील साहेब आहेत साहेब आहेत नवनाथ बाबा आहेत आणि आपल्या सगळ्यांमध्ये पेटवणारे म्हणजे आपल्यामध्ये ऊर्जा पेटवणारे दादा पण या ठिकाणी आहे आपण व्यवस्थित तालुका वाईज जिल्हा वाईज एक यादी बनवून एक सूक्ष्म नियोजन केलं पाहिजे कारण आपलं काय होत फेसबुक आणि ह्याच्यावरती टाकून आपण जर गेलो आणि त्या ठिकाणी प्रचार कमी पडला तर आपली ताकद कमी दिसेल आपली ताकद गावागावात भरपूर आहे पण आपण गोळा करत नाही त्यासाठी आपण नियोजन करावं सोलापूर जिल्ह्यामध्ये जे काही करायला लागेल ते तुम्ही फक्त आदेश करा आम्ही लढायला तयार असतो आणि फुडायला पण तयार असतो जय जय ओबीसी आम्ही तुम्हाला अजून एक सांगतो सरसोबत मी काल काल होतो काल बस आणि सांगू का सर सोबत मी काल होतो मला पत्रकार म्हणला कोण भाऊ तुम्ही जरा साईडला या मी नाही नाही म्हला साईडला या म्हणला तुमच्या पत्रिका काय तुमच्या काय लोण नोंदवा तुमच्या मनात काय ते सांगा प्रतिक्रिया भाऊ ना पोचल्या मला तुम्हाला एक एक सांगायचंय मी मला म्हणला तुमच्या मनात काय ते सांगा म्हणला आता एवढं नका मोर्चा निघा निघा निघालाय म्हणला मग आता काय मी त्याला सांगितलं अरे कोणी मुंबईला जाऊ दे दिल्लीला जाऊ दे कोणी मुंबईला जाऊ जाऊ दे दे दिल्लीला पण यांना ओबीसीतून आरक्षण नाही म्हणजे नाही म्हणजे नाही अरे जोपर्यंत आमच्यासारख्या युवा तरुण या ओबीसी समाज आहेत ना तोपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही सर काय कारण हे रक्त एवढं काय शंड नाही हे रक्त छत्रपती शिवाजी महाराजाचं हे रक्त फुले शाहू आंबेडकर हे ओबीसी ओबीसीचा एक कार्यकर्ता म्हणून ओबीसीचा एक मावळा म्हणून हे मजा आणि तमाम महाराष्ट्रातल्या ओबीसी समाजाचा आहे अरे हे फुकट भेटलंय म्हणून तुम्हाला तिची किंमत नाही आणि ज्याला भेट नाही ते तिचं उघड्यावर आंघोळ्या कळाले अशी येळ आपली येऊ नाही मी काय म्हणालो अशी येळ आपली येऊ नाही आपल्याला सुद्धा उघड्यावर जायची गरज पडू नये पण मला एक सांगायचंय तुम्हाला तुम्ही काही ताण घेऊ नका अरे तुमच्या सगळ्या एवढा खमक्या मोरक्या असताना तुम्हाला काय घ्यायची गरज आहे अरे आहे माणूस अरे तू हे माणूस बघतोय ना मला एक म्हणायचंय समोर कोणी असू द्या आणि एक सांगतो मी त्या जिल्ह्यातून येतो सर कोण काय देईल काय नाही भासणं बिसणं मला घेणं येणार नाही पण एक सांगतो या पूर्ण मोर्चाचं नियोजन आणि तसं म्हणतात ना जेव्हा फोर्स येते भांडणं होता दंगा होता जेव्हा फोर्स येते जेव्हा समोरून घेऊन सैन्य येते त्या सैन्याचं काम एकदम पुढे जे असत पुढी ते म्हणजे स्पेशल फोर्स असतात काय ते स्पेशल फोर्सचं काम हे परभणी जिल्हा करणार आहे आणि सर नुसतं फोडून दाखीत नाही एक नाही हजार दोन नाही हजार पाच हजार पुढं लाईन लावून ते मोजून घ्यायचे आणि नाही जर आण सांगतो नाही जर आणले तर माहीतन सांगतो मी मला अवलंतच नाही हो तुम्हाला इथून अजून एक सांगतो सर त्यांचे त्यांना एक ड्रेस राहील त्यांचे त्याला एक वरती राहील त्यांचे त्याला एक नंबर नचाल अनेक सांगतो ह्या मोर्चाचं नियोजन मी ह्या सगळ्या पाणगुळाला सांगतो तुम्ही ह्या मोर्चाच्या बारीक हे बारीक, बारीक, बारीक सर, अरे हे बारीक अरे हे कधी बारीक आहे पण त्यांना काय चिजे अरे मला घडी जरी बारीक ना सर तुम्ही टेन्शन घेऊ नका मी ह्या म्हणतात ना मला ते तर ते असा अंगाला मैदानामध्ये उतरण्याचं काम मो मस्त तुकारे हे भासणं दिसणे हे मला बिलकुल पटत पटत नाही शंभर तुम्ही तुम्ही किती भासणं आला संविधान सांगा अरे गेली दोन संविधान भाषेने जर हे कळत नसेल तर त्याला त्याच्या चौकात जाऊन त्याला आपण कोण आहेत हे टाकून द्यावं लागेल अरे मला सांगायचंय हे टाकून देण्याचं काम गेवराईमध्ये जाऊन केलंय अरे ते म्हणले एकटा आला एकटा आला अरे हराम खोरा मला तुम्हाला एक सांगायचंय अरे छोड मिळतो सुळ जाते अरे छोंड मिळतो सुळ जाते आता पगड जाती एक होत नाही आणि एक तर झाली तर परत भाग हो केल्याशिवाय राहत नाही कधी अरे इतिहास साक्षी आहे छत्रपती शिवाजी महाराजाला तुम्ही धोका देणार छत्रपती संभाजी महाराजाला तुम्ही धोका देणार अरे हे आम्ही त्याच्या पाठीमागे ठाण म्हणून राहण्याचं काम केलंय अरे तुम्ही इतिहास काढून बघा तुम्ही इतिहास काढून बघा पळणाऱ्या मध्ये तुमचे नाव असतात अरे पण लढणाऱ्या मध्ये आणि मरणाऱ्या मध्ये